नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय T M news Maharashtra. पाहूया विशेष बातमीपत्र. नवी दिल्ली, एकोणीस डिसेंबर. भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी दाऊद इब्राहिम जिवंत आहे की त्याचा मृत्यू झाला, या विषयाची गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. दाऊदवर विषप्रयोग करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा दाऊद चर्चेमध्ये आला आहे. दुसरीकडे दाऊद इब्राहिमबाबत पाकिस्तानी पत्रकार आरजू काझिमी यांनी अनेक खळबळजनक दावे केले आहेत. त्यांनी आजतक या वृत्तवाहिनीशी बोलताना खळबळजनक दावे केला आहे. पाकिस्तान असा आपली प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. पाकिस्तानवर I M F, world बँकेसह अनेक संस्थांचा दबाव आहे. त्यामुळे पाकिस्तान दाऊद इब्राहिमला मारू देखील शकते, असा दावा आरजू काझिमी यांनी केला आहे. पुढे बोलताना काझिमी म्हणाल्या की, पाकिस्तानमध्ये आतापर्यंत अशा प्रकारे अनेक दहशतवादींना मारण्यात आलं आहे. मात्र आता लोकांमधून असा प्रश्न उपस्थित होत आहे की अशा प्रकारच्या दहशतवादी संघटना चालवणाऱ्या प्रमुखांना कधी मारलं जाणार? पाकिस्तानचा सर्वात जवळचा मित्र असलेला चीनने देखील याबाबत पाकिस्तानवर दबाव टाकला आहे. पाकिस्तानमध्ये अशा प्रकारचे लोक नकोत असं चीनचं म्हणणं आहे. त्यामुळे पाकिस्तानचं दाऊदला संपवल्याची शक्यता आहे. दाऊद इब्राहिम हा पाकिस्तानमध्ये राहतो असं पाकिस्तान सरकारने आजपर्यंत कधीही अधिकृतरित्या सांगितलेलं नाहीये, कारण त्यामुळे त्यांच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे आता जर दाऊदला मारलं असेल किंवा एखाद्या आजारामुळे त्याचा मृत्यू झाला असेल तर ही गोष्ट पाकिस्तान जगासमोर कधीच येऊ देणार नाही, असंही काझिमी यांनी म्हटलं आहे.